अशोक चव्हाण असे अशोक चव्हाण तसे बापाच्या नावावर राजकारण करतायत अरे माझ्या बापाचं कर्तृत्व होतं म्हणून त्याची आम्ही आजही माझ्या बापाचं कर्तृत्व होतं म्हणून आजही मी त्यांचं नाव कुठे बुडू देणार नाही त्यांच्या नावावर पुढं सुद्धा त्यांची त्यांनी केलेलं काम जनमानसामध्ये असलेली प्रतिमा पुढे घेऊन शंकरराव चव्हाण अजरामर झाले त्याच पद्धतीने आम्ही पुढे काम घेऊन या राज्याच्या भल्यासाठी चांगल्या कामासाठी केलं जाऊ द्या सोडू द्यायचे बोलायचं ना आपल्याला पण आमच्या बापाचं नाव घेणं इतकं कर्तृत्व त्यांचं होतं आणि म्हणून मला फक्त या गोष्टीचा खुलासा करायचा आहे की आम्ही दर्जाहीन राजकारण करायचं नाही तुम्ही काय बोलणं मग दुर्दैवाने मला उत्तर द्यावं लागेल मी ह्या विषयाला बोलणारच नव्हतं मग तुम्ही काय वाटतं रोज बोलायचं रोज डेली चालू आहे मॉर्निंग शो आफ्टरनून शो इव्हनिंग शो मॅटनी शो रोज चालूच आहे कार्यक्रम त्यामुळे अशा पद्धतीचं राजकारण हे आपल्याला या, या जिल्ह्यामध्ये बाकी जिल्ह्यात बघा ठीक आहे विकास कामात एकोपाय काम करायची क्षमता आहे धमक आहे करतात लोक काम पण यांचा फॉर्म्युला असं ठरलेला आहे जेवढं आपण अशोक चव्हाणांच्या विरोधात बोलू तेवढे सर्व विरोधक आपल्या बरोबर येतील आणि मग विरोधकांचा प्रमुख मी आहे हा कार्यक्रम आहे दुसरा काहीच कार्यक्रम नाही आहे आणि माझं नाव घेतल्याशिवाय कामही होत नाही मुंबईला गेलो साहेब अशोक चव्हाणासमोर मला काही करता येईल जास्त पैसे द्या अरे मी काय करतो आहे हाय तुम्ही माझं नाव हो तिथे मंत्रालयामध्ये पाच वेळा तर घेते बाबा प्रत्येकाकडे घेते अशोक चव्हाण अशोक चव्हाण अशोक चव्हाण समोरच्या चव्हाण सारकडे खरंच अशोक चव्हाण त्रास देऊन लागला म्हणून काय त्रास दिलेला बाबा कुठेच